एका ताटात देऊ काढून ते. हा.
हां मित्रांनो, बा परत आपण आज भेटू आलो आपल्याला दाखवत आहे मी तुम्हाला मुंगाचे आपल्या पारंपरिक पद्धतीनं कशा पद्धतीनं सोले केले जातात. आजकाल काय की आपण मिक्सरमध्ये जे दळतो, मिक्सरमध्ये जे पिसतो, तर मिक्सरमध्ये त्याची गुणवत्ता खराब होते आणि मिक्सरमध्ये चव बदलते, खाण्याला त्याला चव राहत नाही. म्हणून त्याची गुणवत्ता कायम राहिली पाहिजे. आपण हे मुंगाचे दाणे, मुंगाचे सोले बनवतो आपण. तर हे मुंगाचे सोले आपण पहिले काढून घेतले शेंगामधून आणि ताव्यावर हलकंसं तेल टाकून याला भाजून घेतलेलं आहे. आता याच्यासोबत काय करायचं आपल्याला, अशा आपल्याकडे दगड जर असेल, असा सिलपट्टा असेल किंवा आपल्याकडे असं खल असेल तर खलमध्ये हे दाणे घ्यायचे आहेत आणि याला या पद्धतीनं असं बारीक थोडंसं पाणी टाकून याले पिसून घ्यायचं आहे. अदर कच्चं पिसायचं आहे, म्हणजे जास्ती बी नाही कमी बी नाही. अशा पद्धतीनं असं थोडंसं पाणी टाकायचं आणि पाणी टाकून याला अशा पद्धतीनं बारीक करून घ्यायचं आहे. ते ज्या पद्धतीनं मी याला करत आहात याचे सोले तुम्ही खाऊन पहा, ते मग मुंगाचे सोले असो का मग तुमच्या तुरीचे असो, कोणत्याही प्रकारचे असो दाणे, तर याला या पद्धतीनं या पद्धतीनं त्याला बारीक केलं पाहिजे. आणि मग जास्ती बी नाही कमी बी नाही, किंवा मग तुमच्याकडे पाटा जर असेल तर पाट्यानं करायचं. आणि नंतर हे सोले आपले काढून घ्यायचे. बस इतके असे असले पाहिजे. आणि दरदरा त्याला पिसायचं आपल्याला, जास्ती बारीक नाही. दरदर पिसलं म्हणजे याची चव तुम्हाला कायम राहील. आणि सोबत मग त्याला आपल्याला टमाटा घ्यायचा आहे, नंतर मिरची घ्यायची आहे, लसण घ्यायचं आहे. आणि हे मिरची लसणसुद्धा आपण टमाट्याला पुढे पळून घ्यायचं पहिले आणि याची कशी फोडणी द्यायची आहे हे सुद्धा आपण तुम्हाला दाखवू. व्हिडिओ पाहत राहा. आणि पारंपरिक पद्धतीचं वराडी जेवण आणि वराडी भाजी कशी आहे हे तुमच्या लक्षात येईल. घेतलेलं आहे आणि जिरं आणि सांबार हे तीन गोष्टी आपण याच्यात घेतलेल्या आहेत, चार गोष्टी. यालासुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये न करता या पद्धतीनं आपल्याला खलामध्येच वाटायचं आहे. याची चव तुम्ही खाऊन पहा आणि जे मिक्सरमध्ये आपण खातो त्याच्यामध्ये त्याची गुणवत्ता, त्याचे इलेक्ट्रॉन जे असतात ते पुरे नष्ट होतात आणि चवसुद्धा लागत नाही आणि त्याचा खायला रुचरही येत नाही. आता हे पहा, हे अशा पद्धतीनं सोले बनवत होते आपले पारंपरिक जे जुने लोक होते ते या पद्धतीनं ठेचा तयार करून मग ते भाजीची फोडणी देत, जशी आता आपण देणार आहोत ते पाहत राहा. आता आपण याच्यामध्ये लसण, जिरं, चटणी याची आपण याला थोडंसं बघारणी देत आहोत. हिरवी मिरचीची चटणी, लसण, जिरं याची आपण या ठिकाणी आता फोडणी तयार करत आहोत. हा आहे पाकचा खमंग वास सुटला आता वास पहा, वास हा तुम्हाला वास नसेल येत, तुमच्या घरी करून पसंत आहे तुम्हाला वास येईल. आणि याच्यामध्ये थोडं होऊ द्यायचं आहे, याला थोडासा सु सुगंध सुटला, थोडा याला सुगंध सुटला पाहिजे. सुगंध सुटल्यानंतर मग आपल्याला टमाट्याचा पेस्ट त्यात टाकायचा आहे.
आता याच्यात टमाटा पेस्ट सोडून द्यायचा, जो आपण पहिलेच काढून ठेवला होता टमाटा पेस्ट. आणि यालासुद्धा चांगला खमंग वास आला पाहिजे. अशा पद्धतीनं खमंग वास आला म्हणजे तुम्हाला सोले खाण्यास म्हणजे कुठलीही जी भाजी असेल, आपली वराडी भाजी जी आहे ते कुठलीही या पद्धतीनं बनवायची आहे, त्याला मिक्सरचा कुठलाही वापर करायचा नाही. मिक्सरचा जर वापर केला आपण तर त्याची चव जाते, त्याची गुणवत्ता खराब होते, त्याचे जे विटॅमिन्स आहेत ते नाही जात त्यात राहत, कारण की ते गोल फिरले आहे ते. म्हणून पारंपरिक पद्धतीनं एक तर तुम्ही पाटा यूज करा किंवा तुम्ही तुमच्याकडे जर गोट गोट्याचा खलबत्ता असेल तर गोट्याचा खलबत्ता यूज करा, मग त्याची तुम्ही चव पहा. तर या पद्धतीने याला चांगलं लालवट होऊ द्यायचं, याचासुद्धा सुगंध आला पाहिजे. आणि याचा जेव्हा सुगंध येईल तर त्याच्यानंतर आपल्याला असं हे आपले जे तयार केलेलं आपण जे मुंगाचे सोले जे होते ते सोले आपण बारीक केले होते, याच्यात थोडं पाणी टाकायचं, त्याला घोटून घ्यायचं आहे. घोटल्यानंतर आपल्याला लसण मिरची जे टाकली आपण त्याची आता चटणी सांबार हे जे मटेरियल घेतलं आपण, तर हे आपण सुद्धा याला सुगंध सुटला. आता सुगंध सुटलेला चांगला, जवळपास एक दोन ते तीन मिनिटामध्ये हे होऊन जाते. याला सुगंध सुटला, आता चांगला शिजत आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद सोडायची आहे, चवीपुरती थोडीशी, जास्त बी नाही कमी बी नाही. ते हळद कालवून घ्यायची चांगली. हे आमचे सोले आमच्या मुलीच्या हातचे मेघा वाडेकर हे आता या ठिकाणी सोले बनवत आहे. तिच्या हातची भाजी तशी तर जोरदार बनते, पण आता हिला मी हे पाट्यावरचे दगडामधले सोले शिकवतो आहोत. नंतर जे आपण कालवलेलं जे मटेरियल आहे आपलं सोले जे आपण दगड बारीक केले होते ते सोले याच्यामध्ये सोडून द्यायचे आहेत. चांगली गतका आल्यावर असा जर गतका आहे त्याच्या सोडून द्यायचे आणि चांगल्या पद्धतीनं ते कालवून घ्यायचं, ते पाणी टाकून घ्यायचं त्या गंधाला यालासुद्धा चांगला गत्ता येऊ द्यायचा. आणि थोडं माम रश्श्याची जर करायची तर आपण आपल्याला चवीपुरतं किंवा आपल्याला जितकं लागेल तितकं आपण यात पाणी सोडू शकतो. जे आपल्याला पत पातळ लागत असेल तर पातळ करा किंवा त्याला आपल्याला घट्ट ठेवायची असेल तर घट्ट ठेवू शकता. यात थोडंसं पाणी सोडून म्हणजे आपल्याला भाकरी संग जर हा सोले खाल्ले तर फारच उत्तम. नंतर आपल्याला जितकं आवश्यक आहे तितकं पाणी सोडायचं आणि कालून त्याला एक दहा मिनटंपर्यंत त्याला शिजू द्यायचं. शिजल्यानंतर हे सुंदर आणि चविष्ट भाजी तयार होईल. हे झाले आपले सोले तयार. अशा पद्धतीनं जर तुम्ही भारतीय आणि वराडी पद्धतीचे जर सोले खाल्ले तर ते ती चव आणि मग त्या चवीपुरतं आपल्याला त्यात थोडं मीठ सोडायचं आहे. हे चवीपुरतं आपल्याला यात मीठ सोडलेलं आहे. हे झाले आपले सोले तयार.
नंतर सांबार सोडून द्यायचा.